अंत्यविधीची तयारी सुरू असतानाच तरुणाला खोकला आला आणि त्याला पुन्हा एकदा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यात उघडकीस आली आहे. भाऊ लचके असं या तरुणाचं नाव असून तो एकोणीस वर्षाचा आहे. चार दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील दुचाकी घसरून झालेल्या अपघातात डोक्याला मार लागल्यावर तो गंभीर जखमी झाला होता. नातेवाईकांनी त्याला त्र्यंबकेश्वरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेलं. तिथून त्याला अधिक उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्याच्या सूचना दिल्या. मात्र बेड शिल्लक नसल्याचं कारण देत जिल्हा रुग्णालयात त्याला दाखल केलं नाही. अखेर गोरगरीब आदिवासी कुटुंबीय रुग्णाला आडगावच्या डॉक्टर वसंत पवार मेडिकल कॉलेजच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे तीन दिवस उपचार केल्यानंतर नातेवाईक रुग्णाला थेट आपल्या गावी घेऊन गेले. डॉक्टर वसंत पवार रुग्णालय प्रशासनाने मेंदूमृत म्हणजे ब्रेन डेड झालाय, त्यामुळे तुम्ही रुग्णाला घरी घेऊन जा किंवा इथे राहू द्या असं सांगितल्यानं आम्ही घरी घेऊन गेलो असा दावा रुग्णांच्या नातेवाईकांनी केला आहे. मेंदूमृत याचा अर्थ रुग्णाचा मृत्यू झाला असा समज झाल्यानं अंत्यविधीची तयारी करण्यात आली. मात्र त्याला खोकला आल्यानं त्याची हालचाल झाली आणि तो जिवंत असल्याचं कळालं आणि पुन्हा भाऊ लचके याला रुग्णालयात दाखल केल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे. सध्या भाऊ लचकेवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक आहे. तो व्हेंटिलेटरवर आहे. त्याच्या मेंदूला गंभीर दुखापत झाली असल्यानं त्यावर सध्या शस्त्रक्रिया करता येणार नाही. पर्यायी उपचार सुरू आहेत, परंतु रुग्ण ब्रेनडेड नसल्याचा निर्वाळा जिल्हा प्रशासनानं केल्यानं यातील ट्विस्ट आणखीनच वाढला आहे. त्याचबरोबर ज्या रुग्णालयातून त्याला डिस्चार्ज देण्यात आला त्यावर कोणते उपचार करण्यात आले, डिस्चार्ज देताना काय कारण देण्यात आले याबाबत कुठलीच माहिती नसल्याचा जिल्हा रुग्णालयाचा दावा असून याबाबतीत संबंधित यंत्रणांकडून चौकशी केली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. डॉक्टर वसंत पवार हॉस्पिटल प्रशासनानं रुग्णाच्या नातेवाईकांचे दावे फेटाळून लावले आहेत. रुग्णाचे नातेवाईकच आम्ही रुग्णाला अधिक उपचारासाठी घेऊन जातो असं सांगून घेऊन गेले असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी सांगितलं. रुग्णाचे आणि त्यांचे नातेवाईक आदिवासी पाड्यावरील आहेत, त्यामुळे तिथे शिक्षण आणि वैद्यकीय सुविधांचा अभाव आहे. त्याच परिस्थितीत ते आपल्या रुग्णाचे जीव वाचवण्यासाठी नाशिक शहरात आलेत. मात्र रुग्णालय प्रशासन आणि रुग्णाचे नातेवाईक यांच्यात सुसंवादाचा अभाव, ग्रामीण भागातून आदिवासी पाड्यावरून आलेल्या नातेवाईकांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्यानं संभ्रम निर्माण झाला. भाऊ लचके याची नशिबाची दोरी बळकट होती, त्यामुळे अंत्यसंस्काराची तयारी सुरू असताना त्याला खोकला आला आणि तो जिवंत असल्याचं लक्षात आलं, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. नाशिक प्रतिनिधी, मराठी S news.